मामा मामी सांगते घरी आणि चला बोलतात जाऊया मुलगाच्या डोंगरावर. मग काय, मामाने गाडी काढली आणि चाललो आम्ही मुलगाच्या डोंगरावर. खाली पोचलो आणि लागलीच ना ट्रॉफिक, फुल ट्रॉफिक. मग आता आम्ही पोचलो मंदिराच्या पायथ्याशी.
डायरेक्ट डोंगरला जायचे.
तिथं मस्तपैकी गाडी बिडी पार्किंगला लावतो आणि वरून बोलतो वरती जायचे, जाऊ ना वरती, थांब जरा. तर गाडी काय नीट पार्किंगला लावली, दरवाजा उघडला, वापस लावला. मामा बोलतो थांब पुढं लावू गाडी. मग काय गाडी रिवर्सला टाकली आणि आता घेतली ना पुढं. मग काय आता जाऊ आपण चालत चालत वरती डोंगरावर मुलगावच्या. आता काय दरवाजा उघडला, उतरलो खाली. मग काय वरून ना माहेरावर उतरली, इकडे मम्मीने दरवाजा उघडून मम्मी बाहेर उतरली, मग आम्ही ऑलरेडी उतरलेली होती. मग काय चला जाऊ मुलगाच्या डोंगरावर. हे काय गाडी पार्किंग लावून आम्ही चाललो मुलगाच्या डोंगरावर. चला तर मग आपण जाऊया मुलगाच्या डोंगरावर. चाललो आता वरती. वरती आपल्याला भेटली गावातली पोरा. मग काय मजाच मजा.
हाय गाईज, आम्ही मुलगा, आम्ही आले मुलगाच्या डोंगरावर.
गप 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 गप. चलो ए चल. गाईज, आम्ही पोचलो वरती मुलगाच्या डोंगरा. तुम्ही पण या. चलो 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 चलो. हे बघ दत्ते.
तसं वरती गेल्यावरून मला सांगत दादा तुझे मित्र, चला तर मग त्यांना भेटूया आपण.
काय बोलतो?
मग काय कुणालने घेतला कॅमेरा आणि तो त्यांनी केला block shoot.
Return home, Return home चाललो आम्ही, रिटर्न घरी. चला भाऊ, रिटर्न कॅमेरा घरी. चला आम्ही चाललो राठोडला.
पोचलेले मुलगाच्या डोंगरावरती तुम्ही बघू शकतात, बघू शकतात तुम्ही. आम्ही पोचलेलो आहे मुलगाच्या डोंगरावरती.
वरती गेलो, मस्त दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो मस्तपैकी खाली. आपल्यावर मामासा, मामीसा आणि मम्मी आणि वरुण, आरोही आणि मायरा. मस्त दर्शन पण मस्त झालं, गर्दी पण कमी होती. रात्रीचा वेळ, रात्री 12 वाजलेले. आता आम्ही आस्ते आस्ते खाली उतरू. खाली जाताना बघू आपल्याला कोण कोण भेटतो. आपल्याला भेटते रुपयावरची गँग.
युट्यूब मध्ये दिसेल बरं. चला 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 रे. हाय भाई.
चला बदल, चला
चला लाईव्ह
चला चला चला.
चिंबोऱ्या बघायला आलो काय कालो का?
<laughs>
मी आता मुळगावच्या डोंगरावर आलेलो आहे.
ना आम्हाला भेटल्यात.
बर्गर नाही खाला. आमचा विशाल भाऊ ब्लॉग करताना
कुठे आहे तो?
आला फेस काय करील?
कुठे ते बॉ गायब
बुवा कुठे
गेला.
नाही नाही नाही.
इथे विशाल दादा सगळी शोधता वेळी.
खाली गेला असेल.
एक बोलतो वरती आहे, एक बोलतो खाली आहे. नक्की काय आहे हे समजत नाही. बघू आता आपण खाली गेल्यावर दिसतो का.
ओ बसू नका, चला.
चला चला.
जत्रा फिरायची. नाही ना, जत्रा बंद होईल आता.
हा तो बघ.
अगं, इथे पायऱ्या बघ ना कशा आहेत.
हे गाईज, आपण आता खाली पोचलेलो आहे फायनली. मस्त पैकी आपले नाव आपले मित्र भेटले फोर आपल्या गावातले. आता आपण चालले घरी. चला तर मग भेटूया आपण घरीच्या इथे, नाही तर खालच्या देवलात. आणि ही आहे आमची माहिरा. माहिरा, तुझं नाव सांग. माहिरा, तुझं नाव काय सांग. इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ. काय काय वापस बोल. काय नाव आहे? काय नाव आहे?
सिस्टम फाड देंगे.
नाव काय आहे?
आता आपण भेटू खालच्या मंदिराच्या इथे आणि तिथून भेटू डायरेक्ट गाडीच्या इथे आणि तिथून घरी. चला तर मग आता खालच्या मंदिराच्या इथं आलेलो आहे. आता इथून आपण इथं दर्शन घेऊन आपण जाऊया गाडीच्या इथे, गाडीकडे.
खाली पोहोचल्यावर काय विशालला इथंच बसलेला मस्तपैकी त्यांची वाट बघत आणि सगळी शोधतात त्याला वरती. अरे वरती विशालला वरती आहे का खाली आहे?
<laughs> ते तुला वरती शोधतात सगळे.
काय नाही, मुद्दाम सांगत आहे, बघितलं मला.
व्हिडिओ पाठव डायरेक्ट व्हॉट्सअप वगैरे इथे.
आहे आहे माझ्याकडे, टेन्शन नको.
त्यांची वाट बघत थांबलो मी इथे खाली.
तुला शोधतात वरती तिकडे. मला बोलतात का वरती आहे, बोल वरती नाही, तो खाली गेला.
त्यांना वाटलं तू वरती थांबलाय.
टाइमपास करत आलं ते.
अरे अर्धी आहे आता, अर्धे तिकडे वरती आहेत अजून, आलं नाही अजून.
त्याला पाठव, त्याला फोन कर, रोशाला फोन कर.
मग काय खाली आलो आणि इथं बाईक उघडलेला. मग काय ते बसले खरेदी करत, आम्ही बसलो गाडीमध्ये. इथंच ब्लॉग एंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.